ahmednagar जिल्हा परिषदेच्या निवडणूक रिंगणात बंटी थोरात यांची धडाकेबाज एंट्री. कर्डिले गटाचा तरुण चेहरा ठरणार का SC राखीव गटाचा गेमचेंजर? दरेवाडी गणात कांबळे परिवाराची पुन्हा दणक्यात तयारी. माजी सरपंच सुजाता कांबळे यांचीही उमेदवारी चर्चेत. अहिल्यानगर जिल्हा परिषद गटात मयूर उर्फ बंटी दिलीप थोरात यांची जोरदार एंट्री झाली आहे. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे कट्टर कार्यकर्ते आणि युवा नेते पैलवान अक्षय कर्डिले यांचे जवळचे मित्र. जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती व्यक्तीसाठी राखीव झाला असून या जागेसाठी ते इच्छुक आहे. तर त्यांच्या मामी सुजाता सुधीर कांबळे अरणगावच्या माजी सरपंच असून भाजप महिला कार्यकारिणीच्या तालुका उपाध्यक्ष आहे. तर त्यांचे पती सुधीर कांबळे हे भाजप अनुसूचित जाती नगर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहे. तरी दरेवाडी गण हा अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झाला असून या जागेसाठी त्या इच्छुक आहे. तसेच सुजाता कांबळे यांचे दीर आणि सुधीर कांबळे यांचे सख्खे चुलत भाऊ गणेश कांबळे हे या गणातून पंचायत समितीचे सदस्य होते. दरेवाडी गटातून त्यांनी एकदा अपक्ष उमेदवारी केली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता, पण त्यांना भरपूर मताधिक्य मिळालं होतं. तरी दरेवाडी गणातून उमेदवारी ही निर्णायक ठरू शकते. तर मयूर उर्फ बंटी थोरात यांच्या मातोश्री सध्या अरणगावच्या उपसरपंच आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.